हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अध्यक्ष महोदय, दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवरती चर्चेसाठी मी उभा आहे. नगर विकास विभाग, अकोले नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जे काही गटारींचं पाणी आहे ते सरळ सरळ नदीला सोडलं जात आहे. हा नुसता तिथलाच प्रश्न नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातला प्रश्न आहे की नद्यांमध्ये हे नगरपंचायत किंवा नगरपालिकांच्या हद्दीतलं पाणी सोडलं जातं आणि त्यामुळं नदी प्रदूषित होतात. तर प्रत्येक नगरपंचायत क्षेत्रामध्ये एस टी पी प्लांट बसवला पाहिजे, कारण त्यामुळं नदीचं प्रदूषण वाचेन, शुद्ध पाणी नागरिकांना पिण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर शहराच्या अंतर्गत जे रस्ते आहेत ते कॉन्क्रीटचे झाले पाहिजे, मुख्य रस्त्यांना पथदिवे बसवले गेले पाहिजे, शहरामध्ये नाट्यगृहाची उभारणी झाली पाहिजे, त्याबरोबर एक चांगलं असं क्रीडा संकुल तिथं उभं झालं पाहिजे आणि त्याचबरोबर तिथं एक जागा आहे उपलब्ध, तिथं आंबेडकर भवन उभं राहिलं तर शहराच्या याच्यामध्ये सौंदर्यामध्ये आणि तिथल्या सगळ्या सामाजिक बांधिलकीमध्ये एक भर पडेल, म्हणून एक आंबेडकर सभागृह उभं राहावं. आणि नदीच्या बाजूला जसा गोदावरी पार्क नाशिकमध्ये सुशोभित झाला तसं शहरामध्ये तिथं प्रवरा मोठा तीर आहे, त्याच्या दोन्ही बाजूनं सुशोभीकरण व्हावं आणि एक चांगलं पार्क उभं राहावं ही ह्या निमित्तानं नगर विकास विभागाकडे माझी मागणी आहे. तिथं जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून निळवंडे डॅममधून शहराला शुद्ध असं पाणी दिलं जावं. आज बाकीच्या ठिकाणी संगमनेर तिकडं बाकीच्या गावांना पाणी भेटतंय, परंतु स्वतंत्र अशी योजना ही नगर पंचायतची आजही नाही आहे, तर ती केली जावी ही ह्या निमित्तानं माझी नगरविकास विभागाकडे मागणी आहे. सार्वजनिक आरोग्य विभागावर बोलायचं झालं तर ग्रामीण भागामध्ये आरोग्य व्यवस्था जर बळकट करायची असेल तर तिथं पथकाची निर्मिती आपण केली आहे. खेड्यापाड्यांपर्यंत पथकाच्या माध्यमातून आदिवासी भागामध्ये आदिवासी भागात पथकाच्या माध्यमातून आरोग्य व्यवस्था आपण देतो, पण बऱ्याच ठिकाणी डॉक्टरांची उपलब्धी नाही आहे. त्यामुळं जिथं M B B S doctor समजा तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला भेटत नसतील किंवा उपकेंद्राला भेटत नसतील तर तिथं बी एम एस किंवा बी एच एम एस ह्या डॉक्टरांची नेमणूक केली पाहिजे, डॉक्टर दिले पाहिजे, स्टाफ पूर्णत्वानं दिला पाहिजे आणि त्या स्टाफला तिथं राहणं भाग पाडलं पाहिजे. कारण खेड्यापाड्यामध्ये जवळजवळ आमच्या दुर्गम भागातून यायचं म्हटलं शहरात तर जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे. त्यामुळं त्याही बाबतीत आपण सगळ्यांनी ह्या सार्वजनिक आरोग्य विभागानं त्याकडे लक्ष घातलं पाहिजे. त्याचबरोबर उपकेंद्र किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र जिथं आहेत तिथं राहण्याची व्यवस्था असली पाहिजे स्टाफची, नाहीतर आपण सगळे मागणी करणार की तिथं स्टाफनं राहिलं पाहिजे, पण राहण्याची चांगल्या जर व्यवस्था नसतील तर तो एक आपल्या दृष्टीनं अडचणीचा विषय आहे. आणि जसं अकोल्याला उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं आहे, निधी पडलाय, तसं राजूरलाही एक उपजिल्हा रुग्णालय माझ्याकडे मंजूर झालेलं आहे, त्याचं बांधकामासाठी निधीची उपलब्धता व्हावी. त्याचबरोबर शेंडी ग्रामीण रुग्णालय प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर ग्रामीण रुग्णालयात व्हावं हे मंजूर झालंय, पण तिथेही निधीची उपलब्धता व्हावी जेणेकरून त्या भागामध्ये आरोग्य सुविधेला अजून बळकटी मिळू शकेल. सर्पदंशाचे किंवा बाकीचे रुग्ण असतील तर त्यांनाही चांगली आरोग्य सुविधा देता येईल. प्रसूतीसाठी माझ्या भगिनी तिथे येत आहेत तर तिथेही या सगळ्या सुविधा उपलब्ध होऊ शकतील, पण त्याच्यासाठी निधी उपलब्ध होऊन सर्वात लवकरात लवकर निधी उपलब्ध होऊन हे उभं झालं पाहिजे.
श्री अभिजित पाटील.
आणि एकशे आठ ॲम्ब्युलन्स, मग माझा शेंडी भंडारदरा परिसर असेल, ब्राह्मणवाडा परिसर असेल किंवा खिरविरा परिसर असेल, तिथे एकशे आठ रुग्णवाहिकेची परवानगी मिळावी, मंजुरी मिळावी ही विनंती करतो. मला बोलायला संधी दिली, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.